देशात लोकसभा निवडणुकीचे आताच निर्णय जाहीर होत आहे आणि त्यातच विदर्भामध्ये मुसंडी मारली आहे महाविकास आघाडीने. या संदर्भात आपण भाऊकडून जाणून घेऊया काय
विदर्भ काँग्रेसचा गड होता आहे, येणार जाणार. भारतीय जनता पक्ष म्हणजे अवकाळी पाऊस आहे, येतो आणि बर्बादी करून जातो. गारपीट सारखा आहे अवकाळी पाऊस आणि गारपीट, पिकाचं नुकसान करून शेतकऱ्याचं कंबरडं मोडून जातो, असं भाजप आहे आणि ते दहा वर्षात दाखवून दिलं आहे. त्यामुळे हा गड पुन्हा काँग्रेसच्या हातात देण्याचं काम विदर्भातील वैदर्भीय जनतेने केलेलं आहे. तो विश्वास काँग्रेसवर आहे. काही काळ थोडासा बनवाबनवीमुळे, जुमलेबाजीमुळे थोडासा सरकला होता, पण पुन्हा जनता सचेत झाली आणि या जुमलेबाजांना, बेईमानी करून लोकांचे पक्ष फोडणाऱ्यांना, राज्य उद्ध्वस्त करणाऱ्यांना प्रचंड चपराक विदर्भाने दिली. आणि हा यांनी सांगितलं, काँग्रेस आणि इंडिया आघाडीच्या मागे विदर्भ खंबीरपणे उभा आहे आणि जुमलेशाहीतून, हुकुमशाहीतून हा देश मुक्त करण्याचं काम तुम्ही करा, हा जणू संदेशच या निवडणुकीने दिला.
महत्वाचं म्हणजे हा गृह जिल्हा आपला होता भाऊ. या ठिकाणी पालकमंत्री तथा गृहमंत्री राज्याचे होते आणि आपण विरोधी पक्षनेते होते आणि तुमच्याही सभा झाल्या आणि खूप मोठा चॅलेंज होता. याकडे तुम्ही परत काय
मला विश्वास होता आमच्या महाविकास आघाडीचं उत्तम समन्वय, कार्यकर्त्यांचं उत्तम समन्वय, सर्व आमच्या तीनही पक्षाचा, आमचा उमेदवार भिंगरी बांधून फिरणारा आणि आमच्या सगळ्यांचा जनसंपर्क, आम्ही केलेली मेहनत. इथे पालकमंत्री जरी होम मिनिस्टर असला तरी तो त्या पालकमंत्र्यांनी या जिल्ह्यामध्ये त्यांनी काही केलं नाही. या जिल्ह्यातील एकूणच सगळी परिस्थिती आपण पाहिल्यानंतर विकासाच्या नावाने बोंबाबोंब खाणी सुरू झाल्या, स्थानिक बेरोजगाराला न्याय मिळत नव्हता. त्यामुळे लोकांनी ठरवलं की सण आणि वाराला येणारा, सणावारासाठी येणारा पालकमंत्री याला परमनंट परत पाठवण्याचा निर्णय आतापासूनच घ्यावा आणि तो निर्णय जनतेने या निवडणुकीमध्ये घेतलाय आणि इशारा दिलाय, अभी तुम्हारी जरूरत हमारे जिल्हे में नहीं है.
हो, आताच लोकसभेच्या निवडणूक झाल्या, आता विधानसभेच्या काही दिवसातच होणार आहे, त्याकडे कसं बघा?
आम्ही दोनशे पेक्षा अधिक जागा महाराष्ट्रात जिंकू. आमच्या आत्ता महाविकास आघाडीने मिळून जे यश संपादन केलेलं आहे त्यामध्ये त्या सगळ्यांची मेहनत आहे आणि हीच मेहनत पुढे आम्ही करू. लोकांना माहीत आहे की या राज्यामधील हे तिरकुटांचं सरकार टेंडरबाज, टक्केवारी यामध्ये मजबूल असलेलं सरकार आहे. शेतकरी रडतोय, बघायला वेळ नाही. बेरोजगार रडतोय, त्याच्याकडे बघायला वेळ नाही. उद्योग बाहेर जिल्ह्यात चालले.
आज संपूर्ण राज्य अधोगतीकडे नेण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. त्याचा बदला घेण्याची संधी विधानसभेमध्ये लोक वाट बघत आहेत आणि यांचा सुपडा साफ केल्याशिवाय राहणार नाही, हा आम्हाला विश्वास आहे.
अठरावा होता प्रशासन मंत्री आपल्यावर BJP मध्ये येणार हा आरोप वेळोवेळी केला होता, त्याबद्दल
त्या राजाचा आता असं झालं आहे, धर्मरावचा ना घर का ना घाट का, ना घर भी बचाय ना घाट भी बचाय, अशी अवस्था धर्मराव बाबाची झालेली आहे. मी म्हणालो होतो त्यावेळेस या राजा पैशानी श्रीमंत असेल पण विचाराने भिकारी आहे. ते भिकारी पण आता दिसलं आहे आणि म्हणून त्याला म्हणजे सांगत होते की इकडे जाणार तिकडे जाणार, आता तुम्ही कुठे जाणार आणि तुमचं काय होणार हे राजाची परिस्थिती काही दिवसात दिसेल.
नक्कीच या निवडणुकीमध्ये विजय भाऊ वडेट्टीवार खूप आनंदात दिसत आहेत. ओमप्रकाश चुनारकर, जय महाराष्ट्र न्यूज, गडचिरोली.